नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
जत तालुका अंकलगी येथील तलावमध्ये म्हैसाळ विस्तारित पाणी सोडून दोन्ही तलाव भरून द्या, अन्यथा सर्व शेतकरी व ग्रामस्थांच्या वतीने दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी अंकलगी येथील महादेव मंदिर समोर आमरण उपोषणास बसण्याचा इशारा ग्रामस्थ व शेतकरी यांनी संख येथील अपर तहसीलदार यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे. अधिक माहिती अशी की जत तालुक्यातील अंकलगी तलावातून सोन्याळ, माडग्याळ, संख, तिकोंडी, जाडरबोबलाद, पांढरेवाडी, कोळगेरी, गुलगंजनाळ, बेळोडंगी, हळ्ळी, कोबोबलाद, सुसलाद, दरीबडची, दरीकोणूर, कोबो, करेवाडी, तिकोंडी, करेवाडी, खंडनाळ, गिरगाव, कागनरी असे अनेक गावांना अंकलगी तलावातून टँकरद्वारे शासनामार्फत पाणी पुरवठा केला जात आहे. त्यामुळे तलावातून पाणी कमी झाले आहे. तलाव कोरडा होत आहे. त्यामुळे पिण्याचे पाणी, जनावरांना पाणी, चारा मिळणे कठीण झाले आहे. संबंधित अधिकारी यांनी म्हैसाळ विस्तारित पाणीद्वारे अंकलगी दोन्ही तलाव भरून द्या, अन्यथा दखल न घेतल्यास दिनांक 8 जानेवारी रोजी अंकलगी येथील महादेव मंदिरासमोर आमरण उपोषणास बसणार असल्याचे निवेदन दिले आहे. निवेदन प्रत पालकमंत्री सुरेश खाडे, खासदार संजय काका पाटील, माननीय आमदार विक्रमसिंह सावंत, पाटबंधारे विभाग जत, अप्पर तहसीलदार संख, उपविभागीय पोलीस अधिकारी जत, सहाय्यक पोलीस निरीक्षक उमदी असे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी विजयकुमार चिपलकट्टी, बुजरिकसो मुल्ला, परमेश्वर बिरादार, फिरोज मुजावर, सिद्धू गुरव, साहेब गोंडा पाटील, रवी कोळी, भीमाशंकर पाटील असे परिसरातील नागरिक, शेतकरी उपस्थित होते.
नागरिक अंकलगी या गावात पाणी टंचाई, भीषण पाणी टंचाई निर्माण झाल्यामुळे 8 जानेवारी 2024पासून आमरण उपोषणाला बसण्यासाठी हे निवेदन देण्यासाठी इथे संख अप्पर तहसीलदार साहेबांच्या ऑफिसला आलेलो आहोत. 2019 साली संजय काका पाटलांनी आमच्या गावात येऊन पुढील 2 वर्षात पाणी देतो असं सांगितले होते, पण काही तांत्रिक अडचणी आल्या असतील किंवा काही सरकारमध्ये गोंधळ झाल्यामुळे ते देऊ शकले नव्हते. पण मागील 1.5-2 वर्षामध्ये त्यांनी परत काम केलेलं आहे. <clears throat> पण आमची अशी विनंती आहे किंवा निवेदन आहे, ज्या गावातनं या पाण्यासाठी संघर्ष चालू केला संजय काकांनी, त्या गावाला विसरून त्यांनी दुसऱ्या गावाला पाणी द्यायला चालू केलेलं आहे. आम्ही संजय काकांना या माध्यमातून विनंती करतो, काका तुम्ही अंकलगीला पाणी द्या, अंकलगीची लोकं तुम्हाला कधी विसरणार नाहीत, एवढीच माझी विनंती आहे. काकांनी थोडंसं लक्ष द्यावी, कळकळीची विनंती आहे.
बोला.
तसेच आमच्या अंकलगीच्या तलावातून जवळजवळ 34 गावांना टँकरनं रोज पाणी पुरवठा केला जातोय. मागील 3-4 महिन्यापासून पाणी पुरवठा करून तलाव पूर्णपणे कोरडं पाडलेला आहे. त्यामुळे आता आमच्या गावाला सुद्धा प्यायचा पाण्याचा प्रश्न झालेला आहे. आठवड्यातनं एखादा दिवस ते सुद्धा अपूर्ण पाणी पुरवठा होत असल्यामुळे आमचे तलाव ताबडतोब कुठल्याही परिस्थितीतनं काही तुम्ही जोर लावून भरून द्यावी एवढी आमची आग्रहाची विनंती आहे. समजा जर या विनंतीला जर मागे पुढच्या 8 दिवसात आम्हाला काही रेस्पॉन्स मिळाला नाही तर आम्ही नक्की उपोषणाला बसणार आहोत. आमरण उपोषणाला बसतोय, त्याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.